मुंबईच्या धुक्यात लपेटलेल्या रात्री नेहाने आपली गाडी एका आलिशान हॉटेलच्या बाहेर थांबवली. The imperial, शहरातलं सर्वात महागडं आणि प्रसिद्ध ठिकाण. आज ती इथे एका वेगळ्याच मिशनसाठी आली होती. कॉर्पोरेट हेरगिरी. इनोव्हेशन कॉर्पोरेशन या प्रतिस्पर्धी कंपनीच्या एका मोठ्या प्रोजेक्टची माहिती काढायची होती. त्यासाठी तिला इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंट बनून आत प्रवेश करायचा होता. नेहा 28 वर्षांची, आत्मविश्वासपूर्ण आणि आकर्षक होती. तिच्या डोळ्यात एक प्रकारची चमक होती, जी कुणालाही आकर्षित करू शकत होती, पण त्यामागे लपलेली होती एक कठोर व्यावसायिकता आणि ध्येय गाठण्याची जिद्द. ह्या आधी तिने अनेक मिशन यशस्वीपणे पार पाडली होती आणि हे तिच्यासाठी आणखी एक आव्हान होतं. रिसेप्शनवर तिने स्मितहास्य देऊन आपली ओळख सांगितली. "नेहा देशमुख, investment consultant. Mister मल्होत्रांना भेटायचं आहे." रिसेप्शनिस्टने तिला लॉबीमध्ये थांबायला सांगितलं आणि मिस्टर मल्होत्रांना फोन लावला. लॉबीमध्ये नेहाने नजर फिरवली. अमीर लोकांची गर्दी, महागडे कपडे आणि हवेत रेंगाळणारा परफ्यूमचा सुगंध. तिला हे जग नवीन नव्हतं, पण प्रत्येक वेळी ती अशा वातावरणात मिसळून जाताना एक वेगळाच थ्रिल अनुभवायची. "मॅम, मिस्टर मल्होत्रा तुमची वाट बघत आहेत," रिसेप्शनिस्ट म्हणाली. नेहाने मान डोलावली आणि लिफ्टच्या दिशेने वळाली. ऑफिसमध्ये पोहोचल्यावर मिस्टर मल्होत्रा, इनोव्हेशनचं सीईओ, यांनी तिचं स्वागत केलं. ते 50 वर्षांचे प्रभावशाली व्यक्तिमत्व असलेले माणूस होते. त्यांनी तिला प्रोजेक्टबद्दल थोडक्यात माहिती दिली आणि विचारले, "तुम्ही आमच्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यास इच्छुक आहात?" नेहाने व्यावसायिक स्मितहास्य दिले. "तुमचा प्रोजेक्ट खूप इंटरेस्टिंग आहे, पण मला अजून काही डिटेल्समध्ये जायचं आहे, खास करून रिस्क फॅक्टर आणि रिटर्न्सबद्दल." मिस्टर मल्होत्रा हसले. "नक्कीच मिस देशमुख, तुमचे प्रश्न अगदी योग्य आहेत. आज डिनरला माझ्यासोबत चला, आपण सविस्तर चर्चा करू." नेहाने क्षणभर विचार केला आणि होकार दिला. डिनर म्हणजे आणखी माहिती काढण्याची संधी आणि सोबतच कदाचित थोडं मनोरंजनसुद्धा. संध्याकाळी हॉटेलच्या एका खासगी रेस्टॉरंटमध्ये डिनर सुरू झालं. मिस्टर मल्होत्रा प्रोजेक्टबद्दल बोलत होते, पण त्यांचे डोळे नेहावरच रेंगाळत होते. नेहा हे जाणवत होती आणि तिला त्यात किंचित किळस येत होती, पण व्यावसायिकदृष्ट्या तिला हे सहन करणे भाग होते. डिनर संपायला आलं आणि मिस्टर मल्होत्रांनी थेट मुद्दा काढला. "मिस देशमुख, मला खरं सांगायचं तर मला तुम्ही खूप आवडलात." नेहाने डोळे मिटून उघडले. अपेक्षित होतं. तरीही, "मिस्टर मल्होत्रा, मला वाटतं आपण बिझनेसबद्दल बोलत होतो. बिझनेस ठीक आहे, पण लाईफमध्ये थोडं प्लेझर पण पाहिजे, नाही का?" त्यांनी तिचा हात पकडायचा प्रयत्न केला. नेहाने तत्काळ हात झटकला. "मला माफ करा मिस्टर मल्होत्रा, माझ्यासाठी बिझनेस आणि प्लेझर वेगळे आहेत आणि जर तुमचा दृष्टिकोन हा असेल तर मला नाही वाटत आपण पुढे काही बोलू शकतो." ती उठायला निघाली. मिस्टर मल्होत्रांचा चेहरा लाल झाला. "तुम्हाला माहीत आहे तुम्ही काय गमवत आहात?" नेहा थंडपणे हसली.
मला चांगलं माहीत आहे मी काय मिळवत आहे. Good night, Mister Malhotra. ती रेस्टॉरंटमधून बाहेर पडली. हॉटेलच्या लॉबीमध्ये तिला एका अनोळखी व्यक्तीची नजर जाणवली. एक उंच, रुबाबदार पुरुष, जो बारच्या बाजूला उभा राहून तिच्याकडेच बघत होता. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची उत्सुकता आणि आकर्षण होतं. नेहाने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि मग हॉटेलच्या बाहेर पडली. रोहन मल्होत्रा, मिस्टर मल्होत्रांचा मुलगा आणि इनोव्हेशन कॉर्पोरेशनचा सायबर सुरक्षा प्रमुख. तो बारमध्ये बसून नेहा आणि त्याच्या वडिलांचं संभाषण बघत होता. त्याला नेहा सुरुवातीपासूनच संशयास्पद वाटली होती. तिची बोलण्याची पद्धत, तिचे प्रश्न, सगळं काही ठरवून केल्यासारखं होतं आणि तिच्या सौंदर्यामध्ये एक वेगळीच धार होती, जी रोहनला आकर्षित करत होती आणि सावधही करत होती. रोहन 30 वर्षांचा, स्मार्ट आणि आकर्षक होता. त्याच्यात एक नैसर्गिक आत्मविश्वास होता, जो स्त्रियांना सहज आकर्षित करायचा. पण रोहन सुपरफिशियल फ्लर्टेशनपेक्षा जास्त सिरियस गोष्टींमध्ये इंटरेस्टेड होता आणि नेहा त्याला सिरियस वाटली. जेव्हा नेहा रेस्टॉरंटमधून रागात बाहेर पडली, तेव्हा रोहनला खात्री झाली की ती फक्त इन्व्हेस्टर नाहीये, तिच्यात काहीतरी गडबड आहे. त्याने बारटेंडरला पैसे दिले आणि नेहाच्या मागे निघाला. हॉटेलच्या बाहेर नेहा टॅक्सीसाठी थांबली होती. रोहन तिच्याजवळ गेला. "एक्सक्यूज मी, मिस देशमुख, बरोबर?" नेहाने वळून पाहिलं. तुम्ही? मी रोहन मल्होत्रा, मिस्टर मल्होत्रांचा मुलगा. मला माफ करा माझ्या वडिलांच्या वागणुकीबद्दल. ते कधीकधी थोडे अनपॉलिश्ड होतात. रोहनने स्मितहास्य केले. नेहाने त्याच्या डोळ्यात पाहिलं. या माणसाच्या डोळ्यात वडिलांसारखी वासना नव्हती, तर एक वेगळीच चमक होती. "It's okay, Mister Malhotra. मी अशा पुरुषांना हँडल करायला शिकले आहे." रोहन हसला. "मला खात्री आहे, पण मला खरंच वाईट वाटलं. तुम्ही प्लीज एका कॉफीसाठी तरी थांबू शकता? मी तुम्हाला कंपनी देईन." नेहाने विचार केला. रोहन मल्होत्रा, माहिती मिळवण्याची आणखी एक संधी आणि खरं सांगायचं तर तो आकर्षक होता. ठीक आहे, कॉफी चालेल. ते दोघे हॉटेलच्या जवळच्या एका कॅफेमध्ये गेले. कॉफी ऑर्डर करून रोहनने बोलायला सुरुवात केली. "तुम्ही खरंच आमच्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी इंटरेस्टेड आहात?" नेहाने नजर चुकवली नाही. "मी प्रोफेशनल आहे, मिस्टर मल्होत्रा. माझं कामच आहे वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये इन्व्हेस्टमेंटच्या पॉसिबिलिटीज बघणं. आणि खरं सांगायचं तर मला नाही वाटलं की तुम्ही फक्त इन्व्हेस्टर आहात." रोहनने थेट प्रश्न विचारला. नेहा क्षणभर शांत झाली. "म्हणजे? तुमच्यात काहीतरी वेगळं आहे, मिस देशमुख. एक शार्पनेस, एक कॉन्फिडन्स, जे एखाद्या इन्व्हेस्टरमध्ये क्वचितच दिसतं." नेहा हसली. "तुम्ही खूप ऑब्झर्वंट आहात, मिस्टर मल्होत्रा. माझं कामच आहे लोकांचं निरीक्षण करणं, एस्पेशली जेव्हा ते माझ्या कंपनीमध्ये इंटरेस्ट दाखवतात." रोहनने डोळे मिचकावले. नेहाला जाणवलं की हा माणूस साधा नाहीये. तो तिला चॅलेंज करत होता आणि तिला हे आव्हान आवडलं होतं. "बरं मिस्टर मल्होत्रा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकरच मिळतील." तिने रहस्यमय स्मितहास्य दिले. कॉफी संपल्यावर रोहनने तिला हॉटेलपर्यंत सोडलं. दोघांमध्ये टेन्शनची एक इलेक्ट्रिक करंट जाणवत होती. आकर्षण आणि संशय एकमेकांत मिसळले होते. रात्री नेहा आपल्या हॉटेल रूममध्ये परतली तेव्हा तिच्या मनात रोहनचे विचार घोळत होते. तो इंटेलिजंट होता, आकर्षक होता, आणि तिला सहजपणे चॅलेंज करत होता. तिने आजपर्यंत अनेक पुरुषांना भेटली होती, पण रोहनमध्ये काहीतरी खास होतं. दुसऱ्या दिवशी नेहा इनोव्हेशनच्या ऑफिसमध्ये परतली. तिला प्रोजेक्ट डिटेल्समध्ये जायचं होतं. रोहन तिला ऑफिसमध्ये भेटला. त्याच्या चेहऱ्यावर कालच्या रात्रीचं स्मितहास्य होतं. "Good morning, miss Deshmukh. मी विचार करत होतो की तुम्ही परत येणार की नाही." "मी प्रोफेशनल आहे, मिस्टर मल्होत्रा. माझी कामं मी पूर्ण करते," नेहाने उत्तर दिलं. रोहनने तिला ऑफिस आणि लॅब फिरवून दाखवले, प्रोजेक्टबद्दल माहिती दिली. नेहाने बारकाईने सगळं ऑब्झर्व्ह केलं. तिच्या मनात प्रोजेक्टची ब्लूप्रिंट तयार होत होती. ऑफिस टूर संपल्यावर रोहन तिला एका रिकाम्या मीटिंग रूममध्ये घेऊन गेला. त्याने दरवाजा बंद केला. नेहाने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. रोहन तिच्या जवळ आला. "मला एक गोष्ट क्लिअर करायची आहे, मिस देशमुख." "काय?" नेहाचा आवाज किंचित थरथरला. "मला माहीत आहे तुम्ही कोण आहात." रोहन तिच्या अगदी जवळ उभा राहिला. त्याच्या श्वासाचा स्पर्श नेहाच्या चेहऱ्यावर जाणवत होता. नेहाने डोळे मिटून उघडले. "तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही इन्व्हेस्टर नाही आहात. तुम्ही एक गुप्तहेर आहात. तुम्ही आमच्या कंपनीची माहिती काढायला आले आहात." रोहनचा आवाज गंभीर होता. नेहा शांत राहिली. तिचा गेम एक्सपोज झाला होता, पण तिला भीती वाटली नाही. उलट तिला एक अड्रेनलिन रश जाणवला. "आणि तुम्हाला हे कसं कळलं?" रोहन हसला. "माझी तीच जॉब आहे, मिस देशमुख. सायबर सुरक्षा प्रमुख. मला लोकांच्या खोट्या आयडेंटिटीज ओळखायला येतात." "इम्प्रेसिव्ह," नेहा म्हणाली. "आणि आता काय?" रोहनने विचारले. त्याचे डोळे नेहाच्या डोळ्यात रोखले होते. आता गेम सुरू होतो." नेहाने स्मितहास्य केले. तिने रोहनच्या कॉलरला पकडले आणि त्याला आपल्या जवळ ओढले. त्यांचे ओठ जवळ आले. पहिला स्पर्श, एक स्पार्क आणि मग एक धग, जुनून आणि धोक्याची धग. त्या रूममध्ये कॉर्पोरेट हेरगिरीचा खेळ एका वेगळ्याच पातळीवर पोहोचला. दोन प्रतिस्पर्धी, दोन हेर आणि एक न विसरणार अट्रॅक्शन. मुंबईच्या धुक्यात एक नवीन कथा सुरू झाली होती, अपराध, रहस्य आणि धगधगती प्रणयरम्यता. नेहा आणि रोहनची किस एका दीर्घ आणि उत्कट चुंबनात बदलली. ऑफिसमधील मीटिंग रूम, जिथे व्यावसायिक चर्चा व्हायच्या, तिथे आता वेगळ्याच प्रकारची चर्चा सुरू झाली होती. दोघेही प्रतिस्पर्धी होते, धोकेबाज होते, पण त्या क्षणी त्यांना फक्त एकमेकांची ओढ जाणवत होती. रोहनने नेहाला उचलून टेबलवर बसवले. त्यांचे ओठ अजूनही एकमेकांना बिलगलेले होते. नेहाने त्याचे केस पकडले आणि त्याला आणखी जवळ ओढले. त्यांच्या श्वासांची गरमी वाढत होती, धडधडणे वाढत होते. "तुम्ही खूप डेअरिंग आहात, मिस देशमुख," रोहन कुजबुजला. "आणि तुम्ही खूप इंटरेस्टिंग आहात, मिस्टर मल्होत्रा," नेहाने उत्तर दिले. त्यांच्यातील कपडे कमी होऊ लागले. स्पर्शांची तीव्रता वाढत होती. रूममधील वातावरण धगधगतं झालं होतं. धोका आणि आकर्षण, भीती आणि उत्तेजना हे सगळं एकत्र मिसळून एक नवीन अनुभव तयार करत होतं. पण हे प्रेम नव्हतं. हे फक्त अट्रॅक्शन होतं किंवा त्याहून काहीतरी जास्त. नेहा आणि रोहन दोघांनाही माहीत नव्हतं. त्यांना फक्त वर्तमानकाळ माहीत होता आणि त्या क्षणात त्यांना फक्त एकमेकांची गरज होती.
नंतर जेव्हा शारीरिक भूक शांत झाली, तेव्हा रूममधील तणाव परत आला. दोघेही कपडे सावरत असताना गंभीर झाले. आता काय? रोहनने विचारले. गेम अजून संपलेला नाही मिस्टर मल्होत्रा, फक्त रूल्स बदलले आहेत, नेहाने उत्तर दिले. तुम्ही काय करणार आहात? माझं काम पूर्ण करणार, तुमच्या कंपनीची माहिती काढणार. नेहा आत्मविश्वासपूर्ण होती. आणि मी तुम्हाला असं करू देणार नाही, रोहनने आव्हान दिले. मग काय कराल? नेहाने भुवया उंचावल्या. रोहन हसला. ते तुम्हाला लवकरच कळेल मिस देशमुख. त्यानंतरचे काही दिवस ऑफिसमध्ये कॅट अँड माऊस गेम सुरू झाला. नेहा माहिती काढायचा प्रयत्न करत होती आणि रोहन तिला थांबवायचा. पण या खेळात दोघांमधील अट्रॅक्शन वाढतच गेलं. ऑफिसमधील मीटिंग्स असोत किंवा रात्रीचे डिनर्स, प्रत्येक वेळी दोघांमध्ये एक टेन्शन जाणवायचं. एक महिना निघून गेला. नेहा आणि रोहन यांच्यातील खेळ आता एक गुंतागुंतीचे कोडे बनले होते. दिवसा ते एकमेकांना आव्हान देत आणि रात्री एकमेकांच्या रंगात हरवून जात. त्यांचे नाते प्रेम विश्वासघाताच्या पातळ रेषेवर चालत होते. एका संध्याकाळी नेहा तिच्या लॅपटॉपवर काम करत असताना तिला काही महत्त्वाचे फाईल्स सापडल्या. इनोव्हेशनचा गुप्त प्रोजेक्ट, अशी टेक्नॉलॉजी जी बाजारपेठेत खळबळ माजवू शकत होती. तिचे हात थरथरू लागले. हीच ती माहिती होती जिच्यासाठी तिला पाठवण्यात आले होते. त्याचवेळी तिचा फोन वाजला. रोहनचा मेसेज होता, डिनर टुनाईट? नेहाने स्क्रीनकडे पाहिले, मग फाईल्सकडे. तिचे हृदय धडधडत होते. ती मनातच रोहनशी खरं प्रेम करत होती. तिच्या मनात काही प्रश्न आले. ती रोहनशी विश्वासघात करू शकत होती का? तिचे प्रेम तिच्या कर्तव्यापेक्षा मोठे होते का? डिनरला रोहनने तिचे हात धरले आणि म्हणाला, नेहा, मला माहीत आहे तू काय करत आहेस. मी तुझी प्रत्येक हालचाल ट्रॅक केली आहे. नेहाचे हृदय धडकले. तू मला अटक करवणार आहेस का? रोहन हसला. नाही, मी तुला एक ऑफर देऊ इच्छितो. आमच्या कंपनीत काम कर. तुझ्या प्रतिभेचा योग्य वापर कर माझ्यासोबत. नेहाला वाटले जणू काळ थांबला आहे. रोहनचा प्रस्ताव तिच्या मनात घुमत होता. तिला माहीत होते की हा निर्णय तिचे आयुष्य बदलू शकतो. आणि मी नाही म्हटले तर? तिने विचारले. मग मला तुला थांबवावे लागेल, मी तुझ्यावर कितीही प्रेम करत असलो तरी. रोहनच्या आवाजात वेदना होती. नेहाने तिचा लॅपटॉप उघडला आणि फाईल्स डिलीट केल्या. मी तुझ्या कंपनीत जॉईन होईन, पण एका अटीवर. मी सिक्युरिटी डिपार्टमेंटची हेड होईल. रोहन हसून म्हणाला, तू खरंच धोकादायक आहेस आणि तू याच धोक्याशी प्रेम करतोस. 6 महिन्यांनंतर इनोव्हेशन कॉर्पोरेशनची सुरक्षा पूर्वीपेक्षा कितीतरी मजबूत झाली होती. नेहा आणि रोहनच्या टीमने अनेक कॉर्पोरेट हेर पकडले होते. त्यांची प्रेमकहाणी कंपनीत एक दंतकथा बनली होती. एका संध्याकाळी त्यांच्या पेंटहाऊसमध्ये रोहनने नेहाला एक अंगठी दिली. तू या कॉर्पोरेट हेराला तुझा जीवनसाथी बनवशील का? नेहाने हसत अंगठी घातली. हो, जर तू या माजी हेराला तुझी पत्नी बनवायला तयार असशील तर. त्यांची ही स्टोरी, जी विश्वासघाताने सुरू झाली होती, ती प्रेमात बदलली. मुंबईच्या धुरकट आकाशाखाली दोन प्रतिस्पर्ध्यांनी एका नव्या जीवनाची सुरुवात केली. असे जीवन जिथे प्रेमाने विश्वासघाताला हरवले. तर ही स्टोरी इथेच संपते. जर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशाच मनोरंजक स्टोरीसाठी. पुन्हा भेटूया एका नवीन स्टोरीमध्ये.